गोडगाव येथे आजपासून अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहास सुरुवात. 7 दिवस राहणार कीर्तनाचा गजर. गोंडगाव, तालुका भडगाव येथे धडक 31 जानेवारीपासून अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाची सुरुवात होत असून सकाळी 5 ते 6 काकड आरती, सकाळी 10 ते 12 व दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण व संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कीर्तन सर्व हरिभक्त परायण सोपान महाराज मराठखेडेकर, भक्तनाथ महाराज नरडाणेकर, गजानन महाराज पाडेकर, बाळकृष्ण महाराज बोरकुल, रवींद्र महाराज वरसाडेकर, गुलाब महाराज लोण, मनोज महाराज जळगाव, तर काल्याचे कीर्तन यशवंत महाराज कमळगावकर यांचे होणार आहे. तर भोजनाचे मानकरी गोडगाव येथील उमेदवार काशीनाथ पाटील, संतोष लक्ष्मण पाटील, एकनाथ वेडू कुंभार, संजय निंबा, शार्दूल गोविंद रामदास धुबी, बापू यशवंत बाबूलाल पाटील, भास्कर सुखदेव धुबी, संतोष भाऊजी पाटील यांनी स्वीकारले आहे. तसेच पंचकोशीतील भजनी मंडळ कजगाव, घुसर्डी, पासर्डी, बोरनार, सफे पिंपरी, खाजोळा, वडगाव, सावदे, बोदर्डे, तांदुळवाडी, हिंगवणे, वाडे, बांबरुड, लोण, बोरनार, नावरे येथील भजनी मंडळ 7 दिवस सहकार्य लाभणार आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.
पारायण याप्रमाणे कार्यक्रम सुरू असतात. याही वर्षी आज सप्ताहाचा आमचा पहिला दिवस आहे. गेल्या 28, आता हे 28 वर्ष आहे आणि त्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण, अखंड हरिनाम कीर्तनी सप्ताह, हरिपाठ, काकडा असे कार्यक्रम सालाबादाप्रमाणे होत असतात. तरी दैनंदिन कार्यक्रम सकाळी 5 ते 6 काकडा आरती होत असते, 9 ते 12 ज्ञानेश्वरी पारायण, तसंच तदनंतर दुपारी 2 ते 5 ज्ञानेश्वरी पारायण, संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ आणि रात्री ठीक 9 ते 11 वाजता कीर्तन असा याप्रमाणे दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात. तर 31 तारखेला हरिभक्तपरायण सोपान महाराज मराठखेडेकर यांचं कीर्तन आहे. 1/2/2024 दत्तनाथ महाराज नरडाणेकर, तसेच 3 तारखेला बाळकृष्ण महाराज बुरकुलकर नांदगाव, 4 तारखेला रवींद्र महाराज वरसाडेकर, 5 तारखेला गुलाब महाराज लोणकर, 6 तारखेला मनोज महाराज जळगावकर आणि 7 तारखेला हरिभक्तपरायण आमचे गुरुवर्य ज्यांच्या मार्गदर्शनाने सप्ताह सुरू होत आहे, म्हणजे सप्ताह चालू आहे, ते हरिभक्तपरायण यशवंत महाराज कमळगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता होत असते. तर या
तात्यासाहेब, तुम्ही ज्येष्ठ मार्गदर्शक आहे तुम्ही आमच्या याच्यात कार्यक्रमात. काय आहे कार्यक्रमाविषयी उत्साह काय आहे आणि नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
या वर्षीचा उत्सव अगदी आगळा आणि वेगळा आहे.
दरवर्षी ही आनंद असतो, उत्सव असतो, पण यावर्षी भगवान प्रभू रामचंद्राचे आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे, रामलला अयोध्येमध्ये आल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये जो आनंद प्रकट होतो आहे, यावर्षी तोच आनंद आपल्या गोंडगावमध्ये आपण साजरा करत आहे. रामललाच्या या प्राणप्रतिष्ठेमुळे आज सप्ताह उत्सवामध्ये सगळी मंडळी, भजनी मंडळ, टाळकरी, गावकरी, ज्यांनी प्रतिसाद दिली आहे, असे सगळ्यांचं सहकार्य यावर्षी आनंदामध्ये आहे. तसेच तो आनंद आपण भोगत आहात, सगळ्यांनी भोगावा. रामललाची प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे यावर्षी सगळेजण या कार्यक्रमात सगळ्यांची उपस्थिती राहणार आहे. हा आनंद आम्ही घरोघरी पोहोचणार आहे.